मतदार जनजागृतीसाठी चार हजार विद्यार्थ्यांची मानवीय साखळी. महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने मतदान जनजागृतीसाठी जिल्हा प्रशासनातर्फे स्वीप अंतर्गत विविध उपक्रम राबविण्यात येत आहे. जास्तीत जास्त मतदारांनी मतदान करून लोकशाही प्रक्रियेत आपला सहभाग वाढवावा या उद्देशाने जिल्हा प्रशासनाच्या वतीने अठरा नोव्हेंबर रोजी चार हजार विद्यार्थ्यांच्या मानवीय साखळीतून मतदान जनजागृतीचा संदेश दिला. जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालय चंद्रपूरद्वारा विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस स्वीप काय कार्यक्रमाअंतर्गत मतदान जनजागृती मानवीय साखळीचे आयोजन शहरातील भवानजीभाई चव्हाण हायस्कूल चंद्रपूर येथे करण्यात आले होते. यावेळी जिल्हाधिकारी विनय गौडा जीसी, मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक जॉन्सन, चंद्रपूरचे उपविभागीय अधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी संजय पवार, उपमुख्यमंत्री कार्यकारी अधिकारी कुतीरकर, तहसीलदार विजय पवार, शिक्षणाधिकारी राजेश पातळे, अश्विनी सोनवणे यांच्या उपस्थितीत चार हजार विद्यार्थी, शिक्षक यांनी जवळपास तीन किलोमीटर मानवीय साखळी तयार केली. यावेळी जिल्हाधिकारी विनय गौडा आणि मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक जॉन्सन यांनी मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी आपण सर्वांनी जनजागृती करावी असे आवाहन केले. सोबतच वीस नोव्हेंबर मतदानाच्या दिवशी मतदान केल्यानंतर आपली सेल्फी दिलेल्या लिंकवर अपलोड करून आकर्षक बक्षिसे जिंकण्याची संधी संधी आहे असेही त्यांनी सांगितले.
नमस्कार, मी विनय गौडा, जिल्हा निवडणूक अधिकारी, चंद्रपूर. आज मानवी साखळी विद्यार्थ्यांच्या मार्फत तयार यासाठी करण्यात आलेलं आहे की ताकी परवा म्हणजे वीस नोव्हेंबर रोजी सर्व नागरिक जास्तीत जास्ती प्रमाणाने येऊन आपला अधिकार मतदान करतील म्हणून लोकांमध्ये जनजागृती करण्यासाठी आणि त्यांना प्रोत्साहन करण्यासाठी हा कार्यक्रम आज मुलांमार्फत आयोजन करण्यात आलेला आहे. वीस तारखे रोजी जास्तीत जास्त मतदान व्हावे आणि त्याच्यामध्ये सुद्धा जो युवा मतदार आहे तो त्यांना आकर्षण करण्यासाठी सी एस आरच्या माध्यमातून बक्षीस आम्ही ठेवलेला आहे. तो सर्व जो मतदार ते मतदान करेल आणि त्याच्या प्रूफसोबत त्यांच्या सेल्फी अपलोड करेल आणि त्याच्यामधून लकी ड्रॉ काढून जो विजेता आहे तो त्यांना बाईक आणि त्याच्यानंतर सोना आणि मोबाईल हा सारखा आस आकर्षक बक्षीससुद्धा ठेवलेला आहे. आपली लोकसभामध्ये आपला रेस्टॉरंट्स आणि इतर दुकानामध्ये डिस्काउंट्स होता, तो त्याचप्रमाणे यावेळी सुद्धा डिस्कशन सुरू आहे. मतदानच्या दिवशी जो काही आपला नागरिक मतदान करून येईल त्यांना रेस्टॉरंटमध्ये आणि इतर दुकानामध्ये डिस्काउंट करण्याची आपला चर्चा सुरू आहे, ते पण होईल.